किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण हटावसाठी आज खासदार संभाजीराजे छत्रपती विशाळगडाकडे शेकडो कार्यकर्त्यांसह रवाना झाले. मात्र विशाळगडावर अतिक्रमण हटाव मोहिमेला हिंसक वळण लागलंय. विशाळगडावरील स्थानिकांवर हल्ला झाल्याचा प्रकार घडलाय. इतकंच नव्हे तर बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलिसांवर सुद्धा हल्ला झाल्याचा आरोप होतोय. त्यामुळे अतिक्रमण हटाव मोहिमेला हिंसक वळण लागलंय. दगडफेकीचे व्हिडिओ व्हायरल झालेत. संभाजीराजे छत्रपती यांनी विशाळगडावरील अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. पोलिसांनी गडाकडे जाऊ नका असं आवाहन केलंय. संभाजीराजे यांनी विशालगडा विशाळगडाकडे कोणत्याही परिस्थितीत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे चौदा जुलै रोजी सकाळी तुळजाभवानीचं दर्शन घेत विशाळगडाकडे प्रस्थान केलं. यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. दरम्यान आयुष्यातील पहिला गुन्हा विशाळगडावर जात आहे म्हणून दाखल झाल्याचा मला अभिमानच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आम्ही विशाळगडावर पोहोचत आहोत. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असला तरी आम्ही विशाळगडावर जाणारच असं राजे यांनी म्हटलंय. दुसरीकडे स्वराज्य संघटनेचे उपाध्यक्ष अंकुश कदम यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या किल्ल्याने संकटात मदत केली तोच विशाळगड किल्ला संकटात आहे. आज विशाळगडाचं अतिक्रमण मुक्त करणारच असं म्हटलंय. पर्यटकांना आणि भाविकांना गडावर जाण्यास मनाई. किल्ले विशाळगडावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे पर्यटकांना आणि भाविकांना गडावर जाण्यास मनाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अमोल शेडगे यांनी शनिवारी रात्री सुद्धा शिवभक्तांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं होतं. तसेच संभाजीराजे यांना चर्चेचं आवाहन केलं होतं. मात्र संभाजीराजे यांनी चर्चेस नकार दिलाय. संभाजीराजे आंदोलन का करतायत? हिंदुत्ववादी संघटनांचा सवाल. दुसरीकडे संभाजीराजे यांनी घेतलेल्या भूमिकेवर हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप नोंदवलाय. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना संभाजीराजे हे आंदोलन का करत आहेत असं अनाकलनीय असल्याचं म्हटलंय. संभाजीराजेंनी याबाबत राजकारण न करता राज्यातील सर्व गडावरील अतिक्रमण मुक्त करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि विशाळगडावर अतिक्रमण प्रशासनाने काढावीत, अन्यथा वक्फ बोर्डाच्या जमिनीवरच हिंदुत्ववादी संघटना मंदिर बांधतील असा इशारा विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांनी दिलाय. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.